श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सारे स्वामींचे भक्त नामस्मरणाचा महिमा आपल्याला ठाऊक आहे परंतु एका विशिष्ट टप्प्यावर असे का होते की आपल्याला नामस्मरण करावेसे वाटत नाही आपण रोजची माळ हातात घेतो पण मन लागत नाही ही कोणती शक्ती आहे जी आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर नेते ही शक्ती दुसरी तिसरी कुणी नसून आपल्या मनातील आळस आहे प्रचंड मोह आहे हे मन सतत भूतकाळातील चिंता आणि भविष्याच्या धांदलीत अडकलेले असते नामकरणास मना नामस्मराने काय होणार हा संशयरूपी विचार आपल्याला भक्तीच्या रूपाला खुरपून टाकतो आपण स्वतःच्या बुद्धीच्या पलीकडे पाहण्यास तयार नसतो आजची कथा अशाच एका भक्ताची आहे ज्याच्या सोबतही हेच घडले पण त्याने दृष्टनिच्छेने हा संघर्ष कसा जिंकला ते पाहूया किती महिने झाले सुरुवातीला इतकी ओढ होती रोज पहाटे उठायचो मोठ्या श्रद्धेने एक हजार नामस्मरण करायचो खूप आनंद मिळे पण आता माळ हातात घेतली की डोळ्यासमोर ऑफिसची कामं मुलांच्या फीची चिंता बँकेचे हप्ते दिसतात हे श्री स्वामी समर्थ म्हणताना मन कुठच्या कुठं भटकते मी खूप स्मा नामस्मरण केले पण काय फायदा माझे कष्ट काय थांबले माझी चिंता काय दूर झाली शेजाऱ्यांच्या भास्कररावांनी तर नामस्मरण केले नाही तरी त्यांचे काम पटकन झाले मग माझेच काढले बहुधा माझ्या नामस्मरणात काही अर्थच राहिला नसावा अविनाश निराश होऊन उठतो आणि स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहतो महाराज तुम्ही खरंच आहात का असाल तर माझ्या या अत अगतीत मनाला मार्ग का दाखवत नाही तो चिडून माळिका बाजूला ठेवून देतो आणि घरास बाहेर पडतो अविनाशच्या मनात संशयाचे काळे ढग जमा झाले होते नामस्मरण थांबले आणि त्या क्षणापासून त्याची परिस्थिती अधिकच बिकट झाली छोटी छोटी कामे बिकडू लागली त्याला वाटले स्वामींनी पाठ फिरवली पण खरी गोष्ट अशी होती की अविनाश स्वामींपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला होता काही दिवसांनी अविनाशच्या ऑफिसमधील एक गंभीर प्रसंग त्याचे एक महत्त्वाचे आर्थिक दस्तऐवज हरपले होते अविनाश म्हणतो देवा रे देवा जर ते कागदपत्र मिळाले नाहीत तर मोठे नुकसान होईल सगळे माझ्यावर ओरडतील आता काय करू तेव्हा तो हताश होऊन खुर्चीवर बसतो त्याला अचानक पूर्वीचे दिवस आठवतात आणि काय अविनाश स्वतःशीच म्हणतो मी कशाला हार मानतोय मी नामस्मरण थांबवल्यावरच माझ्यासोबत असं का होते स्वामींवर संशय घेणे ही माझी मोठी चूक होती संकटाच्या वेळी स्वामींना सोडून देणे हा कसला भक्त स्वामींनी वचन दिले आहे मिळू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे मग मी का घाबरू आजपासून एकही दिवस नामस्मरण चुकणार नाही किंवा सोडणार नाही नामस्मरणाने फायदा हो न ना हो नामस्मरण करणे हेच माझे कर्तव्य आहे फळाची अपेक्षा न करता मी स्वामींचे नाम जपणार अविनाश डोळे मिटून अत्यंत एकाग्रतेने नामस्मरण सुरू करतो त्याचा श्वास स्थिर होतो त्याचे लक्ष केवळ नामावर आहे स्वामी समर्थांचा आवाज त्याला ऐकू येतो अविनाशा अरे वेड्या नामस्मरण म्हणजे फक्त शब्दाची माण नाही ते तर माझ्यापर्यंत पोहोचण्यापर्यंतचे साधन आहे तू जेव्हा नामस्मरण सोडलेस तेव्हा तुझ्या भोवती असलेले माझे संरक्षण कवच कम्पुवत झाले आणि नकारात्मकता विचारांनी तुला घेरले मी तर सततच तुझ्यासोबतच होतो नामस्मरण करत असतानाच अविनाशचा हात नकळ टेबलाखाली असलेल्या एका खोक्यात जातो अविनाश हळू डोळे मिटून उघडतो त्याला खोक्यात हरवलेले कागदपत्र दिसतात अविनाश आनंदाने आणि भक्तिभावाने महाराज हे काय झाले कागदपत्र इथे कशी हा चमत्कार आहे तुम्हीही दाखवले मला मला माफ करा स्वामी नामस्मरणाची खरी ताकद आज कळाली तो स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहतो ज्या क्षणी अविनाशने फळाची अपेक्षा न ठेवता केवळ माझे कर्तव्य म्हणून नामस्मरण सुरू केले त्या क्षणी स्वामींची कृपा त्याच्यावर झाली नामस्मरणामुळे त्याच्यातील संशय भीती आणि आळस दूर झाला आणि त्याचे मन शांत झाले शांत मनानेच त्याला हरवलेले कागदपत्र दिसले स्वामींचा पाठिंबा आणि चमत्कार हा नामस्मरणाच्या रूपातूनच आपल्याला मिळतो आजपासून आपण सर्वजण हा निश्चय करूया की स्वामींचा नामस्मरण फक्त स्वामींचे नामस्मरण म्हणून नाही करायचे बाकी सर्व काही स्वामी बघून घेतील तर या कथेतून तुम्हाला नामस्मरणाचे महत्त्व समजले असेल आणि नामस्मरण केल्यानंतर लगेच फळाची अपेक्षा करणं चुकीचं आहे स्वामी महाराज आपल्याला जे काही हवा आहे ते देतातच फक्त त्याची वेळ यावी लागते योग्य वेळ आली की स्वामी महाराज नक्की आपल्याला ते देतात अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंड श्री स्वामी समर्थ लिहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि आपल्या स्वामी भक्तांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा